चला तर आज आपण बघणार आहोत लसूण मसाला भेंडी. एकदम कुरकुरीत, सुटसुटीत आणि मोकळी मोकळी, अजिबात चिवट नाही आहे, चिकट नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता दिसायला जितकी मोकळी सुटसुटीत दिसते अगदी तशीच भेंडी आपण बनवणार आहोत. अजिबात थोडंसुद्धा पाण्याचा अंश यामध्ये नाही आहे. तुम्हाला इथे मी दाखवते, हे बघा किती सुटसुटीत आहे, अजिबात चिकट झालेली नाही. एकदम सुटसुटीत आणि मोकळी अशी lasuni bhendi बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, अजिबात जास्त साहित्य लागत नाही आणि मस्त छान masala bhendi या ठिकाणी बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी छान चाळणीमध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेली भेंडी एका सुती कपड्यामध्ये टाकायची. साधारणतः अडीचशे ग्रॅम या ठिकाणी भेंडी आहे आणि साधारणतः पावशेर भेंडी या ठिकाणी पूर्ण होते. त्यामुळे ती भेंडी जी आहे तिला अजिबात पाणी राहता कामा नये. पूर्ण एक एक करून जरी तुम्ही पुसून काढली भेंडी तरी चालेल. सुती कपड्यामध्ये व्यवस्थित हलकी फुलकी पुसून काढायची आणि स्वच्छ भेंडी या ठिकाणी आपण आता कट करणार आहोत. या ठिकाणी कट करताना जो देठ आहे भेंडीचा तो कट करून साईडला टाकायचा आणि मधोमध दोन भाग करायचे आणि त्यानंतर दोन भाग मध्ये करायचे आणि पुन्हा त्यामध्ये एक भाग करायचा. असे एका भागाचे चार चार तुकडे करायचे. अशी बारीक भेंडी या ठिकाणी आपल्याला लांब लांब कापायची आहे. जो कडेचा देठ होता, कडेचं टोक होतं त्या साईडचं, ते सुद्धा मी साईडला देठासोबत काढून टाकलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता पुन्हा एकदा मी भेंडी कट करून दाखवते. असे जी क पुढचं टोक आहे आणि साईडचा देठ आहे हे दोन्ही काढून टाकायचे आणि मध्ये असे त्याचे चार दोन तुकडे करून त्या दोन तुकड्याचे चार भाग करायचे. इतकी छान सुटसुटीत भेंडी या ठिकाणी कापून घ्यायची आहे. याच प्रकारे सर्व भेंडी या ठिकाणी मी आता कापून घेते आणि तुम्ही बघू शकता अजिबात त्यातल्या बिया ज्या आहे ना त्या खाली निघून जातात, काही काही राहतात पण खाताना त्यासुद्धा खूप सुंदर लागतात. त्यामुळे जास्त बिया त्यामधल्या काढत बसायचं नाही. सुटसुटीत भेंडीसुद्धा त्यामध्ये सुंदर या ठिकाणी त्या बियासुद्धा खूप छान लागतात. यामुळे काय होतं, जो पौष्टिकपणा आहे ना तो सुद्धा टिकून राहतो. या ठिकाणी लसुणी आपण भेंडी बनवतोय यासाठी खूप सारा लसूण घेतलेला आहे आणि लसूण जो आहे ना बारीक कट करून घ्यायचा आहे किंवा स्लाइड्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी जे चिवड्यासाठी आपण डाळवं वापरतो ते मी थोडंसं घेतलेलं आहे आणि थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ आणि काही चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे आणि काही मसाले घेतलेले आहे घरगुती. या ठिकाणी सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल तितकं तेल तुम्ही टाका, तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी तेल टाकून झाल्यानंतर सर्वात आधी जो लसूण आहे, आपण lasuni masala bhendi बनवतोय त्यामुळे लसूण थोडा जास्तच वापरलेला आहे आणि पूर्ण लसूण यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. हलकासा बदामी रंग येईपर्यंत लसूणचा पूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरतो आणि तो लसूण जो आहे ना तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. या ठिकाणी लसूण जो आहे ना परततोय तोपर्यंत आपण जिरे मोहरीसुद्धा त्यामध्ये टाकून घेऊया. मी इथे आता एक चमचा मोहरी तेलामध्ये टाकून घेत आहे. मोहरी जी आहे ना हलकीशी लगेच अशी फुलली पाहिजे. गरम तेलामध्ये टाकले ना खूप छान तडका बसतो आणि त्यामुळे चवीला सुद्धा खूप सुंदर लागते. आणि या ठिकाणी जिरे मोहरी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता लसूण जो आहे ना खूप सुंदर परतला गेलेला आहे. आता जो आहे आपण जी कट करून घेतलेली भेंडी होती ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायची. एक दोन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर शिजताना अजिबात भेंडीला मीठ टाकायचं नाही, कारण मीठ जर टाकलं तर भेंडीला पाणी सुटतं आणि त्यामुळे ती चिवट किंवा चिकट होऊ शकते. त्यामुळे काय करायचं, शिजताना अजिबात मीठ टाकायचं नाही. स एकदम महत्त्वाची टीप आहे. मीठ जे आहे ना ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, मी कधी टाकते. त्यामुळे या ठिकाणी शिजताना मी मिठाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्पूनच्या सहाय्याने सुद्धा मी चेक करून घेते. भेंडी जी आहे ना छान अशी शिजली गेलेली आहे. या ठिकाणी लगेच तुकडा पडतोय. एकदम व्यवस्थित भेंडी जी आहे ती शिजली गेलेली आहे. आता यामध्ये जे आपले मसाले आहे, कश्मीरी लाल तिखट, घरचं साठवणीचं लाल तिखट, थोडंसं हिंग, हळद आणि मसाला हे सर्व मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एक दोन मिनटं मिक्स करायचं आणि डाळवं आणि भाजून घेतलेला शेंगदाणे याचा जो आहे ना भरडा थोडासा करायचा आहे. खूप जास्त चिकट बारीक करायचं नाही, थोडंसं हलकंसं भुरभुरणारं या ठिकाणी ठेवायचं आहे आणि ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. असं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण त्याचं जे बाइंडिंग आहे शेंगदाण्याचं आणि डाळव्याचं हे पूर्ण भेंडीला उतरलेलं आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसते. या ठिकाणी वरतून मी मीठ टाकून घेतलं आणि आता मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावरती थोडंसं झाकण ठेवून एक दोन मिनटं फक्त वाफ काढून घेऊया, कारण मसाल्यांचा फ्लेवर भेंडीमध्ये उतरतो. एक दोन तीन मिनिटानंतर मस्त छान या ठिकाणी आपली कुरकुरीत आणि सुटसुटीत अजिबात चिकट न होता masala bhendi, lasuni bhendi तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त राहा. मुलांच्या डब्यासाठी आणि ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट असा पर्याय म्हणून lasuni masala bhendi सुद्धा तुम्ही झटपट अशी बनवू शकता. अजिबात खूप कमी साहित्य लागतं, अजिबात फारसा वेळ लागत नाही आणि कमी वेळामध्ये ही जी bhendichi bhaji आहे खूप सुंदर तयार होते आणि सर्वांना नक्कीच आवडेल आणि तुम्ही परत परत बनवाल. दिसायला जितकी सुंदर दिसते खायला तितकीच अप्रतिम. गरमागरम चपातीसोबत खाल्ली तर खूप छान लागते.